आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. ज्या विद्यार्थ्याने मुंबई उच्च न्यायालय शिपाई या पदासाठी फॉर्म भरलेला होता त्यांच्यासाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट केले होतं त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, ते आनंदाची बातमी आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करणार आहे मित्रांनो. तर काही दिवसापूर्वी तुम्हाला माहीतच आहे, दोन वेळेस शॉर्टलिस्ट याद्या लावल्या होत्या. त्यापैकी सुरुवातीला 5000 विद्यार्थी बोलवले होते, त्याच्यानंतर 2600 विद्यार्थी बोलवले होते आणि एकंदरीत त्या दोघांची छाननी करून फायनल जी काय आता शॉर्टलिस्ट लागलेली आहे मित्रांनो, आता या विद्यार्थ्यामध्ये जी काय फायनल शॉर्टलिस्ट लागलेली आहे ते शॉर्टलिस्टवाले विद्यार्थी आता एक्झामसाठी पात्र झालेले आहेत. तर ही वेबसाईटवर लिस्ट आलेली आहे. पहा मित्रांनो, काय सांगण्यात आलेलं आहे. उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाकरिता लेखी परीक्षेसाठी पात्र परीक्षा शुल्क भरण्याच्या अधीन असलेल्या उमेदवाराची यादी संदर्भ जाहिरात दिनांक 21 मार्च 2023. तर ह्या सर्व विद्यार्थ्यांची यादी आता जाहीर झालेली आहे. फक्त आणि फक्त आता ह्या विद्यार्थ्याची एक्झाम होणार आहे. एवढे विद्यार्थी पात्र झालेले आहेत. तर पाहूत मित्रांनो, एकूण किती विद्यार्थी पात्र झालेले आहेत जे मुंबई उच्च न्यायालय शिपाई या पदाची परीक्षा देणार आहे. आणि जेवढे काही विद्यार्थी मित्रांनो पात्र झालेले आहेत त्यांच्यासाठी ही अत्यंत चांगली बाब आहे. का बाब आहे? कारण की ह्याच्या अगोदरचं तुम्ही सुरुवातीला पाहिलं होतं. काय पाहिलं होतं? डिस्ट्रिक्ट न्यायालयाची जी काही एक्झाम झालेली होती पिऊनची, तर लेवल त्याचा खूप हार्ड होता. परंतु याची एक्झाम मित्रांनो ही ऑनलाईन नसते, ऑफलाईन असते आणि ह्याचा पॅटर्न देखील अतिशय सोपा असतो. तर पहा मित्रांनो, ही काय लिस्ट आहे, आपण टोटल लिस्ट या ठिकाणी पाहूत. आणि तुम्हाला ही जर PDF पाहिजे असेल तर आपला जे Indian department job alert Guru हे टेलिग्रामचं चॅनल आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्यावर ही PDF तुम्हाला मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी एकूण टोटल किती विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी पात्र बोलवले आहे, तुमचं नाव आहे का ते देखील तुम्ही या यादीमध्ये चेक करू शकता. तर पहा या ठिकाणी एकूण विद्यार्थी मला वाटते 3000 3 आसपास 4000च्या जवळ विद्यार्थी त्यांनी बोलवले आहेत. बघा शेवटचा आकडा किती आहे, शेवटचा आकडा आहे 3888, जवळपास 4000 विद्यार्थी त्यांनी बोलवलेले आहेत. तर ह्या ठिकाणी यांच्यासाठी सूचना आहे, सूचना देखील पहा काय सांगण्यात आलेली आहे ह्या विद्यार्थ्यांसाठी. आता फक्त यांचं परीक्षा शुल्क भरून यांची एक्झाम बाकी आहे. वरील नमूद उमेदवारांना कळवण्यात येते की शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक 21 मार्च ते 2023 मधील खंड ड 4 नुसार परीक्षा शुल्क 125 भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. अजून हा दिनांक प्रसिद्ध केलेला नाही. 125 रुपये तुम्ही चलन भरले की तुम्हाला हॉल तिकीट येईल आणि हॉल तिकीट आल्याच्या नंतर तुम्ही एक्झामसाठी पात्र होता. तर बघा या ठिकाणी मित्रांनो टोटल एकूण विद्यार्थ्यांचा अर्ज त्यांनी शॉर्टलिस्ट केलेला आहे, स्वीकारले 3888 विद्यार्थी आता ही शिपाई या पदाची परीक्षा देणार आहे. तुमचं नाव आहे किंवा नाही मित्रांनो चेक करा. आणि यासाठी आपला जे काही यूट्यूब चॅनल आहे अजून पुढील माहितीसाठी आपण अजून याची तयारी कशा पद्धतीने करायचं, जे काय आपल्याला जे काय आता जास्त दिवस मिळणार नाहीत मित्रांनो, 10 ते 15 दिवस मिळतील एक्झामसाठी, तर त्याची कशा पद्धतीने तयार करायची सविस्तर माहिती आपण या चॅनलद्वारे पाहणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा.